तळोद्यात रक्षाबंधन सोहळा, 5000 महिलांना भेटवस्तूंचं वितरण. तळोद्यात शिवसेना शिंदे गट तर्फे रक्षाबंधन सोहळ्यात तब्बल 5000 महिलांना भेटवस्तूंचं वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसैनिकांना उद्देशून सांगितले की निवडणुका येऊ द्या, घाबरण्याचं काहीही कारण नाही. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने शिवसेना अधिक बळकट आहे. तसेच काँग्रेसवर टीका करताना त्यांनी शिवसैनिकांवर पूर्वी अन्याय झाल्याचंही ते म्हणाले. या सोहळ्यात महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. शहर व ग्रामीण भागातील अनेक युवकांनी शिंदे गटात प्रवेश केला.
डोळे मिटल्यानंतर काही वेळाने ज्यावेळेस त्यांनी डोळे उघडले तर त्यांच्यासमोर एकच जण बसलेला होता. त्यावर महाराज म्हणले, का रे भक्ता, सगळे श्रोते चालले गेले, तू एकटा कसा बसलास? त्यावर तो श्रोता म्हणला, महाराज मी पण बसलो नसतो, पण तुम्ही ज्या घोंगडीवर कीर्तन करताय ती घोंगडी माझी आहे, तर तू माझंही तसं काही होऊ नये याच्याकरता मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही. पण इथले सन्माननीय क्षत्रिय जे असतील, परदेशी भैया असतील किंवा जैन भैया असतील, अबुलजी असतील, पराडे असतील, यांचे अभिनंदन करेन. मी जवळपास 25 वर्षापासून आमदार आहे, पण एवढी महिलांची गर्दी मी आजपर्यंत जमू शकलो नाही. आणि आज मी जे निवडून आलो आहे ते माझ्या लाडक्या बहिणींमुळेच निवडून आलेलो आहे. कारण की 1500 रुपये ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब, तर राष्ट्रवादीचा जरी नवरा होता तरी या बायांनी धनुष्यबाणाला मतदान केलं. कारण की ती म्हणली, सक्का भाऊ म्हणले भाऊबीजला देतो, रक्षाबंधनाला देतो, पण दाढीवाला एकनाथ शिंदे दर महिन्याला 1500 देतो. त्यामुळे सगळ्यात इमानदार जर कुठली जात असेल या देशामध्ये तर महिला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे महिलेकरता काम केलं ना, तू बडा ना मैं बडा, जो मेरे मुसीबत में खडा वही बडा. आज आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या गरीब बहिणींकरता जे काम केलं.